आप देख रहे हैं times twenty four news.
चंद्रपूर शहर पोलिसांची मोठी कार्यवाही, चोरी करणाऱ्या आरोपीस काही तासातच ठोकल्या बेड्या. स्टेशन चंद्रपूर शहर येथे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रांतिक कॉलनी, भिवापूर वार्ड येथील रहिवासी महिला यांनी पोस्टे चंद्रपूर शहरला येऊन तोंडी रिपोर्ट दिली की ते बाहेरगावी आपले नातेवाईकांकडे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गेले होती आणि दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आपले घरी परत आले असता त्यांचे घराचे कुलूप तुटून असून त्यांचे घरात चोरी झाल्याचे समजून आल्याने त्यांना लागलीच पोस्टे चंद्रपूर शहर येथे येऊन तोंडी रिपोर्ट दिल्याने पोस्टे चंद्रपूर शहर येथे कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच बी एन एस प्रमाणे घरफोडीचा गुन्हा नोंद करून तपासात घेतला. सदरचा गुन्हा नोंद होताच चंद्रपूर शहर पोलिसांनी तपासचक्रे फिरवून, गोपनीय माहिती संकलित करून आणि तपास कौशल्याचा वापर करून गुन्हा दाखल होताच काही कालावधीत आरोपींचा शोध घेण्यात आला. सदर आरोपितांचा माननीय विद्यमान न्यायालयातून पोलीस कोठडी रिमांड घेऊन आरोपी एक सुमित शांताराम अमराजवार, वय अठ्ठावीस वर्षे, दोन तनवीर कदीर बेग, वय तेवीस वर्षे, दोन्ही रा. भगाराम वार्ड चंद्रपूर यांची कसून चौकशी केली असता आरोपितांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांचेकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल बत्तीस पूर्णांक सातशे तीस सहस्त्रांश मिली ग्रॅ एकूण क्य दोन एकसष्ट शहात्तर रूचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसेच दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे नारायण चिल्लकेवार, रा. भिवापूर वार्ड चंद्रपूर यांची मोटारसायकल चोरी झाल्याबाबत त्यांनी पोस्टेला येऊन तक्रार दिल्याने सदर गुन्ह्याबाबतसुद्धा अटक आरोपितांची कसून चौकशी केली असता वरील आरोपितांनीच मोटारसायकल क एम एच चौतीस ए झेड दोन हजार त्रेपन्न क्य वीस हजार रू चोरी केल्याची कबुली दिल्याने सदर गुन्ह्यात सुद्धा त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सदरचे दोन्ही गुन्हे चंद्रपूर शहर पोलिसांनी काही वेळातच उघडकीस आणलेले आहे. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन सा. चंद्रपूर, माननीय अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, माननीय प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधाकर यादव सा यांचे मार्गदर्शनाखाली पो नि निशिकांत रामटेके चंद्रपूर शहर यांचे नेतृत्वात सपोनी राजेंद्र सोनवणे, पोपनी दत्तात्रय कोलटे, विलास निकोडे, पो हवा सचिन बोरकर, लक्ष्मण रामटेके, म पो हवा भावना रामटेके, निकेश हेंगे, नापोशी कपूरचंद खरवार, पोळ जावेद सिद्दीकी, योगेश पिदुरकर, रुपेश पराते, विक्रम मेश्राम, सारिका गौरकार, दीपिका झिंगरे यांनी केलेली आहे.